सध्या सर्वत्रच पावसाचे प्रमाण घटत चालले आहे. त्यामुळे पडणाऱ्या पावसाचे पाणी संकलन करून ते भूगर्भात साठवणे आवश्यक आहे, असे मत सेवानिवृत्त कर्नल शशिकांत दळवी यांनी मोरगाव या ठिकाणी बोलताना व्यक्त केले. सामाजिक संस्थेच्या वतीने मोरगाव या ठिकाणी राबविण्यात आलेल्या प्रकल्प लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. अष्टविनायकातील सर्वच ठिकाणी सध्या मॅप्स इंडिया कंपनी आणि सामाजिक सेवा संस्था यांच्या वतीने हा प्रकल्प राबविण्यात आलाय. पावसाचे छतावर पडणारे पाणी वाहून जाण्याऐवजी ते भूगर्भात संकलित करण्याचा या प्रकल्पाचा प्रमुख हेतू आहे. राष्ट्रधर्म फाउंडेशनच्या वतीने प्रकल्प समन्वयक राजू तेली आणि अनिरुद्ध तोडकर यांनी यासाठी परिश्रम घेतले. मोरगाव या ठिकाणी सेवानिवृत्त कर्नल शशिकांत दळवी यांच्या प्रयत्नातून या कामासाठी आर्थिक निधी उपलब्ध करून देण्यात आला. मोरगाव या ठिकाणी भक्तनिवास इमारत तसेच अन्नछत्र येथील छतावर जमा होणारे सर्व पाणी बोरवेलच्या माध्यमातून जमिनीत संकलन केले जाणार आहे. मोरगाव या ठिकाणी नुकतेच चिंचवड देवस्थानचे मुख्य विश्वस्त मंदार महाराज देव यांच्यासह विश्वस्त जितेंद्र देव, देवस्थान ट्रस्टचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीत हा प्रकल्प लोकार्पण करण्यात आला. यापुढील काळात व्यापक स्वरूपात हा प्रकल्प राबविण्यात येणार असल्याचे कर्नल शशिकांत दळवी यांनी सांगितले आहे.
हां, नमस्कार. मी कर्नल शशिकांत दळवी, Pune. आपल्या ह्या मोरगाव गणपतीच्या देवळामधून आपल्याशी संपर्क साधत आहे. या गावामध्ये आणि गावामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे. ह्या भागात पाऊस कमी पडतो, त्याच्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तसंच मंदिरामध्ये देखील पाण्याची टंचाई येते आणि टँकरवर बरंचसं काम अवलंबून राहतं. यासाठी यातून मार्ग काढण्यासाठी मी गेली वीस बावीस वर्ष रूफटॉप रेनवॉटर हार्वेस्टिंग या कार्यक्रमात बिझी आहे. तर आमच्याच नात्यातल्या एका एका मुलीने ठरवलं की आपण या कामासाठी काही पैसे द्यावेत, ताकी ते ते आर्थिक सहाय्य घेऊन आम्ही मोरगाव गणपतीमध्ये हा प्रयोग राबवला आहे. आणि आता मला पूर्णपणे खात्री आहे की या हा प्रयोग राबवल्यामुळे मोरगावच्या लोकांना पण कळेल की हा प्रयोग त्यांनी पण राबवावा. स्वस्त असतो आणि सोपा असतो. आणि शिवाय मोरगाव गणपतीला पाण्याची टंचाई याच्यापुढं कधी लागणार नाही ह्याचं मी ॲश्युरन्स देतो आपल्याला. आणि गणपतीच्या कृपेनं हे काम आता पुरं झालेलं आहे आ आणि आजच आम्ही हे काम लोकार्पण करत आहे मंदिरासाठी.
प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.